अगं मारू नको अगं मारू नको ग कुठे आहेत वाट्या सरक सरक होय इकड भाजी आहे भाजी काय भाजी आणि इकडं सरक काय करू ग माझी जेवायला मग दिदे
वरण भात कर.
भैयाला विचारावं लागेल तो फोन कुठे या
माझा फोन घरात.
ए जाय ग जाय.
बाहेर आहे. ए उठ ग माझा फोन घेऊन ये पळ.
फोन ये जा बा मामाला फोन लावती सरक भाजी सकाळ करू छान आहे ना ग भाजी
लय भारी आहे.
छान. अगं ग ग ग ग ग ग बघ केस लागायला लागलेत केस पडतेत भाजीमध्ये हिरवी आहे ना ग भाजी छान तिथे तू हिला एक तर भाजी पाल्यावर दिसतंय का रे सरक सर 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 होय इकड होय तू इकड इकड होय इकड होय होय
हो लय भारी आहे. उद्या सकाळी करायचीस भाजी?
मग आता काय करू तू म्हणालीस की डाळ भात बनव म्हणून
हो डाळ भातच बनव.
पोरगी खाईन ना तू आली
हो तिने सकाळपासून जेवली नाही.
हम्म. दूध पाजलं होतंस का हिला
हो पाजलं होतं.
का पाजलं होतंस दूध हम्म?
मगाशीच पाजलं होतं ग बया.
काय माहिती खाईन का नाही भात मला म्हणला होता भात नको करू काय समजेना मग ए साखर
अगं ग ग साखर घेतली हिनं साखर सांडे ए येडे पुरी ए येडे ए येड. हान तिला पण हान.
का तशी करतीस का तू हा का तशी करतीस पहिल्यासारखी राहिली नाहीस आता वरची वर दिसते सपसप्पा माणसाला लागली मारायला हा, फुगू फुगू बसायला लागली पुन्हा अख्खे भांडे धुतलेले काढायला लागली या ह्याच्यात केस आहेत बघ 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 केस आहेत का नाही ते होते केस लय फुगला
माये फुगून बसले का ग लेकरू माझं?
मावशी फोन फोन लावायचा या
काल फुगला होतास हा लय फुगलं होत करण भया कुठे आहे रा
काय झालं होतं बाबा?
तिकडे बस बसलाय मित्रासोबत.
कुठं म्हणू लागला बाबा आता काय करते कर जेवायला काय माहिती काय करू
बाबा काम फुगलाय ग एवढा?
मावशी.
का ग फुगलीस सांग मम्मीला सांग मम्मीला सांग मम्मीला झोपायचंय झोपायचंय मांदी घेऊ झोपू झोपते तू हं?
ए येडे. होय. होय मांदी?
नाही झोपायचंय
मांदी होत? मांदी.
अगं गो बांधीवर करा ना तुमच्या इथला खालबाती अन्न कुटायला लावून देते फोन तुझ्या मम्मीला जाय
ए,
कसं कची बाची आहे ग कची बाची आहे ग कची बाची आहे ग
भाशी. मागे. मागे नको ग नको ग लागन तुला.
ते साड्या का भरून ठेवायच्या आता?
आता लगेच भरणार आहे.
त्या उंदरं कापतील ना साड्याला बघ कसल्या कशा काय झाल्यात ती.
मग तू भरून ठेवायचे होतेस की तुला तर माहिती लेकराने मला बनत नाही म्हणून.
कायला बनत नाही तुला म्हणलं होतं ते रदीचे हे कर म्हणून तिने. रदी खाली टाक म्हणलं होतं की ग तुला.
काय म्हणलीस?
रदी खाली टाक म्हणलं होतं की साड्या भरून ठेव.
नाही माय मी तशीच गेले.
कायला तशीच गेली सण काय उगाच.
फोन आलाय गे आई.
कोणाचा आलाय फोन आता? सारा मी कुठते तूच नको कुठे जात जाऊ. काय टाकायचंय? हा?
गिर याला.
गिर करा. कुठ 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 भाजी करायची कुठ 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 थांब माझ्या हातावर आणखीन टणकिनी तिकडं हो मम्मीकडं मम्मीला म्हणा काय करायचं मम्मी अगं ग ग ग ग ग ग ग ग दम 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 सगळा लसूण लसूण कशाला लसूण कुठ कुठ की कुठ कुठ भाजी करायची आपल्याला कुठ कुठ छान करायची भाजी खायची हा छान भाजी छान करायची भाजी हे भाजी बघ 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 भाजी किती छान आहे बघ कुठ कुठं का हा, कुठ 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 बद बदा कुठ भाजी नसतेच कुठीत हे लसूण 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 कुठ लवकर लवकर कुठ लवकर कुठ आणि इकडं मी कुठे त्या हा हा हा, कुठ बघ कुठ चटणी मिरची आहे ते हा आहे हा कुठ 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 कुठा कुठा खाली टेकून
पायावर हाणून घेशील.
पायावर लागून सर सर केला हाय हे असं कुटायचं असं हं, कलू ते नाही असं कलू दब दब असं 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 कर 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 लवकर लवकर कर करू केलं हं, आता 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 आता.